नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे आम बायपास रोड जो आहे पोद्दार इंग्लिश स्कूलच्या जवळचा, लातूरचा जो पोद्दार इंग्लिश स्कूल आहे तिथून जो बायपास रोड आहे, रोड मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे उत्तर दिशेचं नऊशे स्क्वेअर फुटामधलं रो हाऊस विक्रीसाठी दिलेलं आहे. रिसेलमध्ये आहे. नव त्याची किंमत जी आहे ते सत्तर लाख रुपये किंमत आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण लोकेशन खूप सुंदर आहे, मेन रोडपासून जवळ आहे, त्यामुळे रो हाऊस लवकर सेल होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकताय फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे, उत्तर दिशा आहे. या ठिकाणी रो हाऊसमध्ये फर्निचर देखील केलेलं आहे. बा आतमधून पण पायऱ्या आहेत त्याला आणि वर वरून पण पायऱ्या आहेत. वर किरायदार असल्यामुळे वरच्या ज्या दोन बेडरूम आहेत त्या तुम्हाला बघता येणार नाही. तुम्ही आल्यानंतर ऑन the स्पॉटवरती गेल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊसमधील वरच्या दोन रूम पाहायला मिळू शकतात. सिंगल जे आहे ते three B H K row house आहे, डबल मजली बांधकाम आहे, दोन हजार पंधरा सोळामधलं बांधकाम आहे, दहा वर्षाखालचं. समोरच्या बाजूला बघू शकता हे विथ फर्निचर आहे. तर ज्यांना कोणाला हे रो हाऊस खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराज चौकामधल्या मध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची एक फोटो, दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे पेड केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करू शकता आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन जे प्रॉपर्टी आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि व्हिडिओच्या व्यतिरिक्त देखील आणखीन खूप साऱ्या प्रॉपर्टी आहेत तुम्हाला व्हिजिट करायला मिळतील.